रुचिका महिला मंडळ हे गेल्या चाळीस वर्षांपासून अविरत कार्य करीत असतानाच त्याचबरोबर रुचिका महिला मंडळ आयोजित रुचिका संक्रांती मेळा दोन हजार पंचवीस चे आयोजन Maheshwari Bhavan, artillery centre road, Nashik road, Nashik येथे करण्यात आले होते. या संक्रांती मेळावा दिनांक दहा, अकरा व बारा या तीन दिवस चालणार असून या मेळाव्याचे आज उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते फीत कापून व आकाशात फुगे सोडून करण्यात आले. तसेच दीप प्रज्वलन करून मेळाव्यास प्रारंभ झाला. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष हेमलता बुब, ट्रस्ट अध्यक्ष पुष्पाजी राठी, शकुनजी भुतडा, श्री व सौ दीक्षित, अशोकजी बंग, आरतीजी बंग, श्रीनिवास लोया, अशोकजी तापडिया, रवी श्यामजी बुब आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मध्ये विविध प्रकारचे उपयोगी वस्तूंचे स्टॉल असून यामध्ये विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांची व मनाला आकर्षित करणाऱ्या वस्तूंचे देखील स्टॉल आहे. या प्रदर्शनाची मान्यवरांनी पाहणी करत आयोजकांना शुभेच्छा देत अशोकजी बंग यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आमच्या भगिनीच्या सं संस्थेने ज्या उद्यमी महिला आहेत, महिला सशक्तीकरणाच्या माध्यमातून त्यांना त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत, त्यांनी बनवलेली जी उत्पादनं आहेत, त्याला एक भव्य व्यासपीठ करून देण्याचा प्रकल्प सुरू केला आहे. अतिशय सुंदर वेगवेगळ्या वस्तू, खाण्याच्या वस्तू, कलात्मक वस्तू इथे भरपूर स्टॉल्सवर लावलेल्या आहेत आणि आपण जरूर सगळ्यांनी इथे भेट द्यावी आणि ह्या वस्तू अतिशय उपयुक्त अशा आपल्या घराच्या कामाला येतील आणि सगळ्यांना उपयुक्तता राहील ही सगळ्यांना एक विनंती करतो.
तसेच चाळीस वर्षांपासून ही संस्था कार्यरत असून विविध उपक्रम आमच्या माध्यमातून आम्ही करत असतो असे सांगत एकदा अवश्य या मेळ्याला भेट देण्याचे आवाहन अध्यक्ष हेमलता बुब व खजिनदार राखी लोया यांनी केले.
हॅलो नाशिककर, नमस्कार. मी हेमा बुब, रुचिका महिला मंडळाची अध्यक्षा बोलते. आम्ही इथे संक्रांती मेळा लावलेला आहे, तर तुम्ही सगळेजण व्हिजिट करायला या.
नाशिककर रुचिका संक्रांती मेळ्यामध्ये रुचिका रुचिका महिला मंडळातर्फे मी सौ राखी लोया आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. सत्तरपेक्षा जास्त स्टॉल्स या संक्रांती मेळ्यामध्ये लावले आहेत. त्यात बॅग्स, पर्सेस, कपडे, ज्वेलरी, कॉस्मॅटिक्स, विविध फूड आयटम्स, हँडीक्राफ्ट आयटम्स इत्यादी वस्तूंचे प्रदर्शन इथे लावले आहेत. थेट उद्योजकांपासून ते ग्राहकापर्यंत अगदी वाजवी दरात आम्ही आपल्याला हे उपलब्ध करून देत आहोत.
चविष्ट व पौष्टिक पदार्थ जसे भाकरी भाकरी भरीत, शेंगुळे, मूग भजी, pizza, burger, momos, mocktails, cocktails इत्यादी देशी व विदेशी व्यंजनाचेही आपल्याला इथे आस्वाद घेता येईल. मी रुचिका महिला मंडळातर्फे आपल्या सर्वांना आग्रहाचे आमंत्रण देत आहे. याचा लाभ व आनंद घ्यावा. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी सहकार्य अध्यक्ष हेमलता बुब, कल्पनाजी लोया, राखी लोया, अरुण कलंत्री, शकून भुतडा, सरला भुतडा, शशिकला बुब, विजय करवा, अपूर्वा कलंत्री, चंद्रा सोमाणी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अपूर्वा कलंत्री यांनी केले. या कार्यक्रमास पहिल्याच दिवशी स्टॉलला ग्राहकांची पसंती भेटली, तर कार्यक्रमाप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.